नमस्कार. व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. ते पोपटरावला म्हणतात, पोपटराव बस कर तुझी नाटकं आणि आमचं घर लवकरात लवकर खाली कर, नाहीतर आम्हाला तुला या घरातून फरफटत बाहेर काढावं लागेल. तेव्हा पोपटराव फिदी फिदी हसायला लागतो आणि व्यंकू महाराजांना बोलतो, व्यंकट डोक्यावर पडलायस काय? नाही, मला तरी असंच वाटतं की तू डोक्यावर पडलायस. व्यंकट तू काय बोलतोयस तुझं तुला तरी कळतंय का? नको ती स्वप्न पाहू नकोस, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा तुला या घरात मी कधीच पाऊल ठेवू देणार नाही. तेव्हा इंदू बोलते, ए पोपटराव जास्त शहाणपणा करू नकोस आणि कुणाशी कुणाशी या मोठ्या आवाजात बोलतोयस तू? व्यंकू महाराजांशी? अरे त्यांच्या पायाशी लायकी आहे तुझी. तेव्हा श्रीकला इंदूच्या अंगावर धावत जाते. तेव्हा इंदू श्रीकलाचा हात मुरगळत म्हणते, श्रीकला लांब राहायचं आणि पुन्हा ही हिंमत करायची नाही हा. पुन्हा जर का तू हिंमत केलीस ना तर तुझ्या तंगड्या तोडीन आणि श्रीकलाला जोरात ढकलून देते. तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच तोंडावर आपटलेली असते. त्यावेळेला पोपटराव म्हणतात, ए इंद्रायणी, हिंमतच कशी झाली तुझी माझ्या लेकीला हात लावायची? तेव्हा लगेच इंदू बोलते, पोपटराव अजून माझी हिंमत कुठे पाहिलीस तू? जर का माझी हिंमत पाहिलीस ना तर तुझ्या पायाखालची जमीन सरकेल. पोपटराव माझ्या नादी लागू नकोस, नाहीतर तोंडावर आपटशील. तेव्हा मात्र पोपटराव मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता कुणाचं काहीच ऐकायचं नाही आणि हे इंद्रायणी जास्त शहाणपणा करू नकोस. अगं एवढा माज कसला दाखवतेस ग तू? अगं तुम्हाला तुमच्या राहत्या घरातून मी फरफटत बाहेर काढलं, अगदी घसपटत रस्त्यावर आणलं, तरी सुद्धा तुमचा माज काही जात नाही. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, जाऊ देत ना बाबा, निर्लज्ज माणसं आहेत ही निर्लज्ज. अहो कशाला लक्ष द्यायचं अशा माणसांकडे? आणि खरं सांगू का बाबा, या माणसांशी न बोललेलंच बरं, कारण या माणसांची लायकीच ती आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अगं एकजूट काय असते हे तुला माहितीच नाही. ती गोष्ट ऐकलेस का तू, एकीचं बळ? आता ती सांगत नाही की सांगू तुझ्यासाठी? नाहीतरी ती ऐकण्याची सुद्धा तुझी लायकीच नाहीये, कारण एकीचं बळ काय असतं हे तुला माहितीच नाही ना.
श्रीकला, माझं कुटुंब म्हणजे माझी ताकद आहे. आम्ही सगळेजण एकत्र आहोत म्हणूनच तुमच्यासारख्या लोकांवरती आम्ही मात करू शकतो. श्रीकला, जरा विचार कर तू किती चुकीचं पाऊल उचललंयस. या दिग्रंजकरांच्या नादाला लागून तू खूप मोठी चूक केलीस. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज जाऊ देत ना, कुणाशी बोलताय? अहो हिच्या डोक्यात काही शिरणार नाही, कारण हिच्या डोक्यात तर नुसती दगडं भरले दगडं. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती बोलते, इंदू एवढी कशाला उडतेस? तेव्हा इंदू बोलते, श्रीकला तुझ्या वडिलांच्या नावावरती म्हणे आमचे जमिनीचे पेपर आहे, तर तुझ्या वडिलांच्या नावावरती नाहीत, तर आमचे पैसे काही देणं होतं म्हणून तुझ्या नावावरती ते पेपर्स आहेत, बरोबर ना पोपटराव लांडगे पाटील? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतो, ते काही असलं तरी सुद्धा तुझ्याकडे पैसा आहे का तेवढा मला द्यायला? जर का पैसा असला तर बोल. तेव्हा इंदू पोपटरावच्या तोंडावरती पैसे मारते आणि पोपटरावला म्हणते, लांडगे घेऊन जा हे पैसे, सगळे पैसे दिलेत अगदी व्याजासकट, परत माझ्या नादी लागायचं नाही या. आणि नाव लक्षात ठेवायचं, इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर. काय आहे ना, आधी सुद्धा तुला असंच कुत्र्यासारखं पळवून लावलं होतं आणि आता सुद्धा तुझी लायकी सगळ्यांसमोर मी आणली आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलता, श्रीकला जाऊ देत, या सर्व गोष्टींचा आता विचारच करू नकोस. श्रीकला खरं सांगू का, यांना लय माज आलाय. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पण एवढा पैसा आला तरी कुठून तुझ्याकडे? तेव्हा लगेच पोपटराव खूपच चांगला थरथर कापत असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज पोपटरावाजवळ जातो आणि त्याची कॉलर पकडत म्हणतात, काय पोपट्या, लागली ना तुझी वाट? सांगितलं होतं दिग्रजकरांचा नाद करायचा नाही, नाहीतर काय अवस्था होते ना ही तुला कळलीच असेल. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतो, ए व्यंकट, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या कॉलरला हात लावायची? तेव्हा लगेच इंदू बोलते, गप्प बसशील आता, खरंच तुझ्या या गोष्टींचा ना कंटाळा आलाय आता, परत तेच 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 बोलत असतोस, बस कर आता आणि तुझ्या या लेकीला घे आणि इथून चालता पड. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मी या घरातून कुठेही जाणार नाही आणि मला ही हार मान्यच नाहीये, कितीही काही झालं ना तरी मी ही हार मान्य करणारच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय आहे ना श्रीकला, हार सुद्धा पचवता आली पाहिजे.
प्रत्येक वेळेला तू जिंकशीलच असं नाही. श्रीकला, आम्हाला जेव्हा घराबाहेर काढलंस तेव्हा आमची काय अवस्था झाली होती याचा अंदाज सुद्धा तू करू शकत नाहीस. पण मी हार मानली नव्हती. माझा माझ्यावरती पूर्ण विश्वास होता. एक ना एक दिवस मी तुझ्या नाकावर टिचून माझ्या सर्व कुटुंबाला घेऊन माझ्या घरात मी पाऊल टाकणारच याची मला खात्री होती. आणि म्हणूनच श्रीकला, तुझ्यासारख्या मूर्ख बाईला आम्ही धडा शिकवू शकलो. श्रीकला, तुला वाटतं तेवढं सोपं नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवायची श्रीकला, आमचा नाद करायचा नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी जास्त शहाणपणा करू नकोस. तेव्हा इंदू बोलते, शहाणपणा काय असतो आणि तो कशाशी नडतो हे तुला अजून दाखवलंच नाहीये मी. श्रीकला, आता स्वतःच्या बापाचा बोजा बिस्तर आवरायचा आणि इथून निघून जायचं. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, इंद्रायणी आम्ही इथून कुठेच जाणार नाही, आम्हाला हे पैसेच नको. तेव्हा लगेच इंदू बोलते, एक मिनिट पोपटराव, कायद्याने आम्हाला हे पेपर दाखवलेस ना, तसंच कायद्याच्या चौकटीत राहून मी तुझं व्याजासकट पैसे मोकळे केलेत, तुझ्या हातात दिले, त्यामुळे तू माझ्या घरावरती दादागिरी दाखवू शकत नाहीस. आणि आत्ताच्या आता तू माझ्या घरातून चालतं पडायचंस. जर का माझ्या घरात थांबण्याचा विचार जरी केलास ना पोपटराव, तर मात्र तुला फरफटत बाहेर काढेल. तेव्हा मात्र पोपटरावला चांगलाच धक्का बसलेला असतो. तेवढ्यात मात्र तिथे फंटा गँग आलेली असते. त्यावेळेला इम्रान पप्या मोठ्यानी बोलतात, चला रे, ह्याचा बोजा बिस्तरा घराबाहेर फेकूया. आणि ती दोघंही आत शिरत असतात. तेव्हा श्रीकला बोलते, गप्पा बसा. पण ती दोघं मात्र त्यांना ऐकत नाहीत आणि सगळा बोजा बिस्तरा त्यांचा घराबाहेर फेकतात. दिग्रजकरांना जसं घराबाहेर काढलेलं असतं तसंच पोपटराव लांडगे पाटीलचं सामान सुद्धा अगदी रस्त्यावर फेकलेलं असतं. ते बघून चांगलाच धक्का पोपटरावला बसतो. तेवढ्यात मोठ्या बाई पोपटरावचा हात धरत त्याला फरफटत जोरात ढकलून देतात. पोपटराव तोंडावर आपटतो. श्रीकला मोठ्याने ओरडते, बाबा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, घेऊन जा तुझ्या बापाला, कारण तुझ्या बापाची हीच लायकी आहे श्रीकला. त्यावेळेला श्रीकला बोलते, मोठ्या बाई चुकताय तुम्ही, तुम्ही माझ्याशी असं वागू शकत नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला यापुढे असं वागायची हिंमत करू नकोस.
नाहीतर तुझी लायकी तुला दाखवायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू शेवटी या माणसांना त्यांची लायकी दाखवून तू या घराबाहेर फरफटत काढलंसच. इंदू खरंच तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज माझं कसलं आलंय कौतुक? व्यंकू महाराज तुम्हाला माझं कौतुक करायची गरजच नाही. मला पूर्णपणे खात्री आहे व्यंकू महाराज, तुम्ही कायम माझ्या सोबत आहात, तुमचे आशीर्वाद माझ्या सोबत आहेत. म्हटल्यावरती मी या माणसांना धडा शिकवणारच होते. सगळं दिग्रसकर कुटुंब एका साईडला येतं आणि मोठ्यानी बोलतं, पोपटराव आज जी तुझी अवस्था केली ना त्याच्यापेक्षा वाईट अवस्था तुझी करणार आहे. फक्त पुरावे माझ्या हातात आले पाहिजेत. एकदा जर का पुरावे माझ्या हातात आले की मात्र तुझी वाट लागली. आमच्या गोपाला नक्की कुणी मारलं, त्याचा खून झालाय की त्यांनी खरोखर आत्महत्या केले, हे सत्य जोपर्यंत शोधून काढत नाही ना तोपर्यंत ही ॲडव्होकेट इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर शांत बसणार नाही. हे ऐकल्यानंतर पोपटरावच्या पायाखालची जमीनच सरकते. संपूर्ण दिग्रसकर कुटुंब त्यांच्या वाड्यामध्ये आलेलं असतं. त्यांच्या वाड्यामध्ये आल्यानंतर शकुंतलाबाई इंदूजवळ जातात आणि इंदूला म्हणतात, इंदू आज फक्त आणि फक्त तुझ्यामुळे आम्ही या घरात आहोत. इंदू, नाहीतर आमची काय अवस्था झाली होती तुला सांगू शकत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, शकुंतला काकी तू मला परक करतेस का? म्हणजे शकुंतला काकी मी माझ्या कुटुंबासाठी एवढं सगळं केलं आणि तुम्ही जर का मलाच परक करणार असाल तर मग मी कशाला या गोष्टी करू? शकुंतला काकी प्लीज असं काहीही बोलू नकोस ना. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, जाऊ देत इंदू, आता या गोष्टीचा विचार नाही करायचा. इंदू आता सुखाने संसार करायचा. आपण सगळ्यांनी मिळून या घरात अगदी सुखाने नांदूया. तेव्हा लगेच इंदू बोलते, नांदायचं ना, सुखाने संसार करायचं, सुखाने राहायचं, पण गोपाळच्या आत्म्याला शांती लाभली पाहिजे यासाठी त्याचा खून कुणी केला, त्याला खरोखर मारलंय का, हे सगळं सत्य शोधून काढलं पाहिजे. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अधोक्षज आणि मोठ्या बाई म्हणतात, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. व्यंकू महाराज बोलतात, इंदू काहीही कर पण माझ्या गोपाला न्याय मिळालाच पाहिजे आणि त्यासाठी तुला जी मदत लागेल ती मदत मी करेन. तेव्हा इंदू बोलते, जर का व्यंकू महाराज तुम्ही माझ्या सोबत असाल तर प्रश्नच मिटला. व्यंकू महाराज मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही.
सगळं काही अगदी व्यवस्थित होईल याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू आता फक्त लवकरात लवकर मिशन गोपाळ आपल्याला क्लिअर करायचं आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो. इकडे पोपटराव श्रीकला त्यांच्या अड्ड्यावर आलेले असतात. तेव्हा श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पोपटराव म्हणतात, नाही, हा अपमान मी कधीच विसरणार नाही. त्या इंद्रायणीची एवढी हिंमत की तिने आम्हाला या घरातून बाहेर काढलं. त्या इंद्रायणीला तर आम्ही आता सोडणार नाही, तिला कायमचं मारून टाकू आणि कायमचं जेलमध्ये जाऊ. आता तिचा खेळ खल्लास. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, शांत व्हा बाबा, मुद्दा हा आहे की त्या इंद्रायणीकडे एवढे पैसे कसे काय आले, कारण दिग्रसकरांकडे तर पैसे नव्हतेच, म्हटल्यावरती पैसे त्यांच्याकडे कुठून आले हीच गोष्ट मला कळत नाही. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतो, अगं तू त्या दिग्रजकरांना कमी समजू नकोस, त्या दिग्रजकरांकडे पैसा भरपूर असणार. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा नाही हो, मला माहिती आहे ना त्या दिग्रजकरांकडे पैसा वगैरे काही नाही, बाबा उगाचच काही बोलू नका. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, काही झालं श्रीकला तरी मला बदला घ्यायचा आहे. तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा तुम्हाला काळजीच करायची गरज नाही, मी आहे ना तुमच्यासोबत बाबा, सगळं काही अगदी व्यवस्थित करेन. बाबा प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र मोठ्यानी पोपटराव म्हणतात, शांत आणि स्वतःला नाही करू शकत, आता शांततेची वेळच नाहीये श्रीकला, सगळं काही हातातून निसटत चाललंय असं वाटतंय. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा बाबा काळजी करू नका, एक ना एक दिवस आपण या गोष्टीवर सुद्धा मात करू. इकडे व्यंकू महाराज त्यांच्या बेडरूममध्ये असतात, त्यांच्या डोळ्यातून पाणी येत असतं. शकुंतलाबाई म्हणतात, अहो काय झालं? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, किती मूर्खपणा केला होता आपण श्रीकलावरती विश्वास ठेवून. आपण श्रीकलावरती विश्वास ठेवला आणि सगळंच हातातून निसटलं. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, जाऊ देत ना, या गोष्टीचा विचार करू नका. आणि खरं सांगू का, इंद्रायणी आहे ना, आता इंदू सगळं नीट करेल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, त्या पोरीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आपण भरपूर चुका केल्या पण तरीसुद्धा ती आपल्या पाठीशी ठामपणे उभी राहिली आहे. खरंच मला या गोष्टीचं खूप कौतुक वाटतं. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, हो ना, इंदूच्या बाबतीत खरंच आपण चुकलो. आपण तिचं कन्यादान फक्त आणि फक्त नावासाठी केलं, बाकी काही नाही. आता मात्र सगळं काही संपल्यात जमा होतं, पण इंदूमुळे आपल्याला परत या घरात यायला मिळालं. तेव्हा मात्र लगेच मोठे आणि व्यंकू महाराज म्हणतात, खरं सांगू, मला आता हा विषयच ताणायचा नाही, हा विषय आता बंद कर. आता आपण लवकरात लवकर गोपाळच्या खुन्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. इकडे मोठ्या बाई इंदूच्या डोक्यावर येऊन कौतुकाने हात फिरवत असतात आणि इंदूला बोलतात, इंदू, प्रत्येक वेळेला तुझा अपमान केला, तुला नाही नाही ते बोलले, पण खरंच इंदू मला कळून चुकलंय, तूच खरं तर माझी सून होण्याच्या लायकीची आहेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुमच्या तोंडून हे शब्द निघाले, मी भरून पावले, मला दुसरं काही नको मोठ्या बाई. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, पण इंदू आता काय करायचं ठरवलंयस? तेव्हा इंदू बोलते, आता आधी शांतच राहायचं, जे काही आहे ते हळूहळू करूया. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हळूहळू? अगं इंदू तूच विचार कर, जर का आपण एखादी गोष्ट हळूहळू करण्याचा प्रयत्न जरी केला तरी सगळं काही हातातून निघाल्यासारखं आहे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, नाही आई, आता त्यांना आधी गाफीलच राहू दे आणि ते गाफील असताना आपण त्यांच्यावरती मात करायची. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, ठीक आहे, तुम्ही जे काही कराल त्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी तुमच्या सोबत असेल, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई इंदूकडे कौतुकाने पाहत असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर दिग्रजकर कुटुंब पोपटराव आणि श्रीकलाचा खरा चेहरा समोर आणेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.